नमस्कार मित्रांनो, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना, मेरे सपनों की रानी कब आएगी तू, रुत मस्तानी कब आएगी तू, चली आ तू चली आ. हे गाणे कोणी गायले माहिती आहे का तुम्हाला? हम्म, बरोबर, सगळ्यांनी ओळखलेलं आहे, तेच ते किशोर कुमार. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया किशोर कुमार यांच्याविषयी. किशोर कुमार यांचा जन्म मध्य प्रदेशातील खांडवा या गावी झाला चार ऑगस्ट एकोणीसशे एकोणतीस रोजी. त्यांचे नाव आभास कुमार ठेवण्यात आले. त्यांचे वडील कुंजलाल गांगुली हे वकील होते. आई गौरी देवी या एका श्रीमंत घराण्यातील होत्या. किशोर कुमार आपल्या भावंडात सर्वात लहान होते. इतर भावंडे अशोक कुमार, सतीदेवी आणि अनुप कुमार. अशोक कुमार बॉलिवूडमध्ये प्रसिद्ध झाल्यावर गांगुली परिवारांचे मुंबई दौरे वाढत गेले. आभास कुमार यांनी याचवेळी आपले नाव किशोर कुमार ठेवून आपल्या फिल्मी कारकिर्दीला सुरुवात केली. बॉम्बे टॉकीजमध्ये ते समूह गायक म्हणून काम करीत. अभिनेता म्हणून त्यांचा पहिला चित्रपट शिकारी होता. या चित्रपटात अशोक कुमार यांची प्रमुख भूमिका होती. संगीतकार खेमचंद प्रकाश यांनी किशोर कुमार यांना जिद्दी या चित्रपटासाठी गाण्याची संधी दिली. हे गाणे होते मरने की दुआएं क्यों मांगू. यानंतर किशोर कुमार यांना गाण्याच्या बऱ्याच संधी मिळाल्या. एकोणीसशे एकोणपन्नास साली त्यांनी मुंबईत राहण्याचे निश्चित केले. बॉम्बे टॉकीजच्या फणी मुजुमदार दिग्दर्शित आंदोलन या चित्रपटात त्यांनी हिरोचे काम केले. आपल्या भावाच्या मदतीने किशोर कुमार यांना अभिनेता म्हणून बरीच कामे मिळाली असली तरी त्यांना एक यशस्वी गायक व्हायचे होते. त्यांना अभिनयात विशेष रुची नव्हती, पण अशोक कुमार यांना घाबरत असल्यामुळे ते अभिनय करीत राहिले. किशोर कुमार संगीत शिकलेले नव्हते. सुरुवातीला ते के एल सैगल यांची नक्कल करीत. सुप्रसिद्ध संगीतकार सचिन देव बर्मन यांना किशोर यांची गायकी खूप आवडे. त्यांच्या सल्ल्यानुसारच किशोर कुमार यांनी नक्कल करण्याचे सोडून आपली एक विशिष्ट शैली निर्माण केली. अभिनेता म्हणून किशोर कुमार यांनी बऱ्याच नामांकित दिग्दर्शकांबरोबर काम केले आहे. बिमल रायबरोबर नोकरी आणि ऋषिकेश मुखर्जींबरोबर मुसाफिर. सलील चौधरी नोकरीचे संगीतकार किशोर कुमार यांना त्यांचे संगीतात शिक्षण नाही म्हणून गाण्याची संधी देऊ इच्छित नव्हते. पण किशोरचे गाणे ऐकून त्यांनी हेमंत कुमारच्या ऐवजी किशोर कुमार यांना छोटासा घर होगा हे गाणे गाव्यास दिले.
किशोर कुमार यांच्या व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी चित्रपटांमध्ये लडकी, नोकरी, बापरे बाप, पैसा हाय पैसा, नई दिल्ली, नया अंदाज, भागम भाग, भाई भाई, आशा, चलती का नाम गाड़ी, दिल्ली का ठग, जलसाज, बॉम्बे का चोर, चाचा जिंदाबाद, मनमौजी, Jhumru, half ticket, mister X in Bombay, Shriman Funtoosh, Ek Raj, Ganga के लाहे, हम सब उस्ताद है, हली दिल प्यार की या आणि पडोसन या चित्रपटांचा समावेश होतो. आके सीधी लगी दिल पे हे हाफ तिकीट या चित्रपटातील गाणे संगीत दिग्दर्शक सलील चौधरी यांच्या मनामध्ये युगलगीत होते आणि किशोर कुमार, लता मंगेशकर यांनी हे गाणं गायला हवे होते. तथापि लता मंगेशकर शहरात नसल्यामुळे सलील चौधरी यांना लता मंगेशकर परत येण्यापूर्वी ते गाणे रेकॉर्ड करायचे असल्यामुळे किशोर कुमार यांनी स्वतः गाण्याचे मेल आणि फिमेल दोन्ही आवाज काढून गाणे गाऊन समस्येचे निराकरण केले. हे युगल खरं तर पडद्यावरील स्त्री वेशातील प्राण आणि किशोर कुमार यांच्यासाठी होते. मेल आणि फिमेल या दोन्ही स्वरांमध्ये किशोर कुमार यांनी प्रशंसनीय गायन केले. कुमार यांची गायकीची कला दाखवण्याचे श्रेय संगीतकार एस डी बर्मन यांना जाते. मशाल बनवताना आर डी बर्मन अशोक कुमार यांच्या घरी गेले होते. तिथे त्यांनी किशोर कुमारांना के एल सैगल यांचे अनुकरण करताना ऐकले. त्यांनी त्याचे कौतुक केले आणि सांगितले की सैगलची कॉपी करण्याऐवजी स्वतःची शैली विकसित करावी. अखेरीस किशोर कुमार यांनी त्यांची स्वतःची गायकीची शैली विकसित केली, ज्यामध्ये यॉडलिंगची वैशिष्ट्ये होती, जी त्यांनी टेक्स मोर्टन आणि जिमी रॉजर्सच्या रेकॉर्डवर ऐकली होती. एस डी बर्मन यांच्यासाठी किशोर कुमार यांनी पन्नासच्या दशकापासून ते सत्तरच्या दशकाच्या सुरुवातीपर्यंत देव आनंदसाठी गायन केले. एस डी बर्मनने किशोर कुमार यांना प्रशिक्षण दिले आणि त्यांना बरेच प्रोत्साहनही दिले. विशेषतः पन्नासच्या दशकाच्या उत्तरार्धात आणि साठच्या दशकाच्या सुरुवातीच्या काळात किशोर कुमार भविष्यातील महान गायक म्हणून विकसित झाले. देव आनंदच्या मुनीमजी, टॅक्सी चालक, हाऊस नंबर चार चौवेचाळीस, फंटूश, नऊ दो ग्यारह, paying guest, guide, jewel thief, Prem Pujari आणि तेरे मेरे सपने या चित्रपटांसाठी एस डी बर्मन यांनी किशोर कुमार यांचा आवाज रेकॉर्ड केला. कुमार यांच्या होम प्रोडक्शन असलेला चित्रपट चलते का नाम गाडी साठीही त्यांनी संगीत दिले. संगीतकार सी रामचंद्र यांनी किशोर कुमार यांची गायक म्हणून प्रतिभा ओळखली. त्यांनी आशा या चित्रपटामधील इनामिना डिका हे गाणे एकत्रित केले.
किशोर कुमार यांच्या गाण्याच्या कामामध्ये शंकर जयकिशन यांनी लिहिलेले नखरेवाली फ्रॉम न्यू दिल्ली, रवी यांच्यासोबत दिल्ली का ठग मधील सी ए टी कॅट माने बिल्ली आणि हम तो मोहब्बत करेगा आणि चित्रगुप्त यांच्यासोबत गंगा की लहरे या चित्रपटातील छोडो ना मेरी जुल्फी या चित्रपटांचा समावेश आहे. कुमार यांनी झुमरूसाठी संगीत दिले आणि संगीत दिले आणि आणि चित्रपटाच्या शीर्षक गीत मैं हूँ झुमरूसाठी गीत लिहिले. नंतर त्यांनी दूर गगन की छाव मेची निर्मिती आणि दिग्दर्शन केले. त्यांनी या चित्रपटाची पटकथा लिहून संगीत दिले होते. हा चित्रपट वडील किशोर कुमार आणि बहिरा आणि मुका मुलगा त्यांच्या वास्तविक जीवनातील मुलगा अमित कुमार यांच्यातील संबंधांविषयी आहे. एकोणीसशे सहासष्ट नंतर अभिनेता म्हणून किशोर कुमार यांनी शूटिंगसाठी उशिरा यायला किंवा संपूर्णपणे गैरहजर राहायला सुरुवात केली. एकोणीसशे सहासष्ट नंतर त्याचे चित्रपट वारंवार फ्लॉप झाले आणि ते आयकर समस्येमध्ये अडकले. एकोणीसशे अडुसष्टमध्ये राहुल देव बर्मन यांनी किशोर कुमारसोबत पडोसन या चित्रपटाच्या चित्रपटाच्या साऊंडट्रॅकवर काम केले होते, ज्यात किशोर कुमार यांनी मेरे सामने वाली खिडकी में आणि कहना है हे गाणे गायले होते. पडोसन हा कॉमेडी चित्रपट होता. किशोर यांची एक नाटककार, संगीतकार मेहमूद कर्नाटकी संगीत व नृत्य शिक्षक म्हणून होते आणि सुनील दत्त भोला नावाचा एक साधा व्यक्ती होता. किशोर कुमारांचे पात्र त्यांचे काका धनंजय बॅनर्जी या अभिजात गायकाने प्रेरित केले होते. किशोर कुमार, सुनील दत्त आणि मेहमूद यांच्यातील संगीत आणि विनोदी द्वंद्व या चित्रपटाचे मुख्य आकर्षण आहे. एक चतुर नार करके सिंगार या चित्रपटातील हे गीत खूप गाजले. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये शक्ती सावंतने आराधनाची निर्मिती व दिग्दर्शन केले. किशोर कुमार यांनी या चित्रपटातील तीन गाणी गायली, मेरे सपनों की रानी, कोरा कागज था ये मन मेरा आणि रूप तेरा मस्ताना. किशोर कुमार यांनी या चित्रपटाची इतरही गाणी गावीत असे शक्ती सामंतांनी सुचवले. जेव्हा हा चित्रपट प्रदर्शित झाला तेव्हा कुमारच्या तीन गाण्यांनी त्याला बॉलिवूडच्या अग्रगण्य पार्श्वगायक म्हणून स्थापित केले. किशोर कुमारने रूप तेरा मस्तानासाठीचा पहिला फिल्मफेअर पुरस्कार जिंकला. एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून किशोर कुमार यांनी धर्मेंद्र, राजेश खन्ना, अमिताभ बच्चन, जितेंद्र, संजीव कुमार, देव आनंद, शशी कपूर, मिथुन चक्रवर्ती, विनोद खन्ना, दिलीप कुमार, शम्मी कपूर, रणधीर कपूर, ऋषी कपूर, राजीव कपूर, आदित्य पंचोली, संजय दत्त, सनी देओल, अनिल कपूर, राकेश रोशन, प्राण, सचिन, विनोद मेहरा, रजनीकांत, कुमार गौरव, चंकी पांडे, संजय खान, फिरोज खान, गोविंदा आणि जॅकी श्रॉफ इत्यादी अभिनेत्यांसाठी गाणी गायली. किशोर कुमारांनी आपल्या कारकिर्दीतील सर्वात जास्त गाणी राजेश खन्ना यांच्यासाठी गायली.
किशोर कुमार यांनी राजेश खन्नावर चित्रित केलेली दोनशे पंचावन्न गाणी ब्याण्णव चित्रपटात गायली आहेत. गायक अभिनेते यांच्या संयोजनाची ही नाबाद नोंद आहे. किशोर कुमार यांनी राजेश खन्नासाठी दोनशे पंचेचाळीस, जितेंद्रसाठी दोनशे दोन, देव आनंदसाठी एकशे एकोणावीस आणि अमिताभसाठी एकशे एकतीस गाणी गायली. एस डी बर्मन आणि किशोर यांनी प्रेम पुजारी मधील फूलों के रंग से आणि शोखियों में घोला जाए, आज मदहोश हुआ जाए रे, खिलते हैं गुल जहाँ आणि ओ मेरी शर्मिली या चित्रपटासह अभिमान मधील मीत ना मिला आणि तेरे मेरे सपने या चित्रपटातील जीवन की बगिया महकेगी पर्यंत आपला प्रवास एकत्रित चालू ठेवला. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये एस डी बर्मन यांनी मिली फिल्ममध्ये किशोर कुमारसाठी बडी सुनी सुनी है हे शेवटचे गाणे बनवले. एकोणीसशे सत्तरच्या दशकात आर डी बर्मनने किशोर कुमारबरोबर अनेक गाणी रेकॉर्ड केली, ज्यात खुशबूचे ओ माझी रे, कटी पतंगमधील ये शाम मस्तानी आणि ये जो मोहब्बत है, बुड्ढा बिल गयामधील रात कली एक ख्वाब में आई यासह अनेक गाणी रेकॉर्ड केली. चिंगारी कोई भड़के कुछ तो लोग कहेंगे, अमर प्रेम, जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकाम, आपकी कसम आणि गोलमालमधील आने वाला पल जाने वाला है, अगर तुम ना होते या चित्रपटातील मधील हमें और जीने की चाहत ना होती. शास्त्रीय संगीताचे औपचारिक शिक्षण घेतलेले नसले तरी किशोर कुमार यांच्याकडून आर डी बर्मन यांनी कुदरत येथील हमें तुमसे प्यार कितना आणि मेहबूबामधील मेरे नैना सावन भादो अशी अर्धशास्त्रीय गाणी अनेकदा गायला लावली. आर डी बर्मन यांनी आशा भोसले आणि लता मंगेशकर यांच्याबरोबर किशोर कुमार यांच्यासोबत अनेक युगलगीते गाऊन घेतली, ज्यामध्ये हिरा पन्ना या चित्रपटामधील पन्ना की तमन्ना आणि बहुत दूर मुझे, नींद चुरा के रातों में, शरीफ बदमाश, दिल दीवानामधील मुझको मोहब्बत में धोखा आणि किससे दोस्ती कर लो, हिरालाल पन्नालाल या चित्रपटातील ढल गया रंग, डार्लिंग डार्लिंगमधील एक मैं हूँ, मंजिलमधील रिमझिम गिरे सावन, संजय दत्तच्या डेब्यू फिल्म रॉकीमधील क्या यही प्यार है आणि हम तुमसे मिले, जवानी दिवानीमधील जाने जान ढूंढता, बडे दिलवालामधील कहो कैसे रास्ता सुन जरा शोख हसीना आणि हरजाईमधील खरी शू, बर्निंग ट्रेनमधील वादा हाजी वादा आणि झूठ था सचमधील कैसे लाग रहा हूँ मैं. कुमार यांनी बर्मन व्यतिरिक्त इतर प्रसिद्ध संगीतकार दिग्दर्शकांसोबत काम केले. संगीतकार जोडी लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी किशोर कुमार यांनी गायलेली अनेक गाणी संगीतबद्ध केली. खय्यामने किशोर कुमार, लता मंगेशकर यांची अनेक गाणी संगीतबद्ध केली, ज्यात थोडी सी बेवफाईमधील हजार राहें यही आणि चांदनी रात में एक बारमधील आँखों में हमने आपके सपने सजाए या गाण्यांचा समावेश होता. हृदयनाथ मंगेशकरने जिंदगी आ रहा हूँ मैं मशाल या चित्रपटातील गाणे किशोर कुमारबरोबर भरून रेकॉर्ड केले. कल्याणजी आनंदजींनी किशोरबरोबर सफर या चित्रपटामधील जिंदगी का सफर आणि जीवन से भरी तेरी आंखें, मुकद्दर का सिकंदरमधील ओ साथी रे, ब्लॅकमधील मधील पल पल दिल के पास, कलाकार चित्रपटामधील नीले नीले अंबर पर आणि जॉनी मेरा नाममधील पल भर के लिए यासह अनेक गाणी रेकॉर्ड केली. किशोर कुमार यांनी राजेश रोशन, सपन चक्रवर्ती आणि बप्पी लहरी यांच्यासह इतर संगीतकारांसोबत काम केले. किशोर कुमार यांनी भूल गया सब कुछ लता मंगेशकरसोबत युगल आणि राजेश रोशन यांच्या जुली चित्रपटासाठी दिल क्या करे जब किसी को किसी से ही गाणी गायली. त्यांच्या अन्य गाण्यांमध्ये स्वामींचे यादों में ओ, याराना चित्रपटातील छूकर मेरे मन को, किया तूने क्या इशारा, बातों बातों में या चित्रपट कहीं तक मन को अंधेरे चलेंगे, ओ यारा तू यारों से है प्यार आणि लहरों की ताता यादिये, कहिये सुनिये आशा भोसले यांच्यासह या गाण्यांचा समावेश होता. बप्पी लहरी यांनी किशोर कुमार यांच्याबरोबर नमक हलाल मधील पग घुंगरू बांध, शराबीमधील मंजिलें अपनी जगह है, चलते चलते या चित्रपटातील चलते चलते मेरे ये गीत याद रखना आणि मोहब्बत या चित्रपटामधील सांसों से नहीं कदमों से नहीं, तोहफामधील अलबेला मौसम आणि प्यार का तोहफा सारख्या अनेक गाणी रेकॉर्ड केली. बंगाली संगीतकार अजय दास यांनी किशोर कुमार यांच्या आवाजात अनेक हिट गाणी संगीतबद्ध केली होती. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये नौशादसाठी आशा भोसले यांच्यासोबत हॅलो हॅलो क्या प्यार है गाणे सुनहरा संसार या चित्रपटासाठी रेकॉर्ड केले. किशोर कुमार यांनी दिग्दर्शक बासू आणि मनोहरी सिंग यांच्याबरोबर सबसे बडा रुपया या चित्रपटासाठी वादा करो जानम आणि दर्या किनारे या गाण्यांसाठी काम केले. भारतीय आणीबाणीच्या वेळी संजय गांधींनी किशोर कुमार यांना मुंबईतील भारतीय राष्ट्र काँग्रेसच्या रॅलीसाठी गाण्यास सांगितले, पण त्यांनी नकार दिला. याचा परिणाम म्हणून माहिती व प्रसारण मंत्री विद्याचरण शुक्ला यांनी चार मे शहात्तरपासून आपत्कालीन संपेपर्यंत अखिल भारतीय रेडिओ आणि दूरदर्शनवरील राज्य प्रसारकांवर किशोर कुमारांची गाणी वाजवण्यास अनधिकृत बंदी घातली. किशोर कुमार यांनी निर्माता दिग्दर्शक म्हणून काही चित्रपट एकोणीसशे सत्तरच्या शेवटी व ऐंशीच्या सुरुवातीला केले. उदाहरणार्थ बढते का नाम ढाडी, जिंदगी व दूर वादियों में कहीं. परंतु बॉक्स ऑफिसवर यातील कोणताही चित्रपट धडकला नाही. किशोर कुमार यांचा अभिनेता म्हणून शेवटचा चित्रपट दूर वादियों में कहीं हा होता. कुमार यांनी एकोणीसशे एकोणसत्तरपासून आयकर थकबाकी भरण्यासाठी पैसे मिळवण्यासाठी स्टेज शो केले. किशोर यांनी निर्मित ममता की छाव में या चित्रपटात बच्चन यांनी पाहुणे म्हणून येण्यास नकार दिल्यानंतर कुमार यांनी एक्क्याऐंशीपासून अमिताभ बच्चन यांच्यासाठी गाणे गाणे बंद केले. किशोरदांनी अमिताभसाठी नसीब, कुली, मर्द आणि देशप्रेममध्ये आवाज देण्यास नकार दिला. किशोर कुमारने सांगितले की पुकार या चित्रपटात रणधीर कपूरला ते आपला आवाज देतील. किशोर कुमार आणि आर डी बर्मन यांच्यात चांगला संवाद असल्याने त्यांनी महान, शक्ती आणि बेमिसाल या चित्रपटातील गाणी गाण्याचे मान्य केले. नंतर शहंशाह आणि तुफानमध्ये किशोरने अमिताभसाठी एकल गाणे गायले. किशोर कुमारांनी त्यांच्या निर्मितीतील ममता की छाव में या चित्रपटामध्ये मेरा गीत अधुरा है हे गाणे गायले आणि राजेश खन्नावर हे गाणे चित्रित केले. किशोर कुमारांनी एका चित्रपटाचे दिग्दर्शन केले होते, परंतु एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये राजेश खन्ना यांनी अमित कुमार यांना चित्रपट प्रदर्शित करण्याची मदत केली. योगिता बालीने किशोर कुमार यांच्याबरोबर घटस्फोट घेतल्यानंतर मिथुन चक्रवर्तीशी लग्न केल्यावर मिथुनसाठी त्यांनी तात्पुरते गाणे थांबवले. तथापि नंतर त्यांनी सत्तरच्या दशकात मिथुन चक्रवर्तींच्या सुरक्षा, ऐंशीच्या दशकात बॉक्सर, जागीर, फरीब आणि वक्त की आवाज यासारख्या अनेक चित्रपटात गाणी गायली. सत्त्याऐंशीमध्ये कामचोर या चित्रपटासाठी तुमसे बढ़कर दुनिया में ना देखा या चित्रपटात गाणे अलका याज्ञिक यांच्यासोबत गायले. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी काही दिवस त्यांनी बुलंदी चित्रपटाचे कहो कहा चले, दर्दमधील प्यार का दर्द है आणि आसपासमधील तुम जो चले जाए ही गाणी ध्वनिमुद्रित केली होती. चोवीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी दुपारी किशोर कुमार यांना कोलकाता येथे तीव्र हृदयविकाराचा झटका आला आणि आणखी चार तासाच्या अंतरावर त्यांना दुसरा झटका आला. राजपूतमधील चित्रपटमधील मेरे संग संग आया आणि गेहरा जखममधील मौसम भीगा भीगा दोन्ही हृदयविकाराच्या झटक्यानंतर बरे झाल्यानंतर त्यांनी गायलेलं पहिलं एकल गाणं. सप्टेंबर सत्त्याऐंशीपर्यंत संगीत दिग्दर्शकांकडून बनवलेल्या अयोग्य प्रकारच्या गाण्यामुळे व सुरांमुळे नाराज असल्यामुळे कुमार यांनी निवृत्त होण्याचा निर्णय घेतला आणि जन्मभूमी खंडवा येथे परत जाण्याचा विचार करत होते. एक ऑक्टोबर सत्त्याऐंशी रोजी त्याचा भाऊ अशोक कुमार यांचा शहात्तरावा वाढदिवस त्याचे मुंबई येथे हृदयविकाराच्या झटक्याने सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस वाजता निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यासाठी खंडवा येथे नेण्यात आले. किशोर कुमार यांनी आपले शेवटचे गाणे गुरु गुरु वक्त की आवाज या चित्रपटासाठी आशा भोसले यांच्यासोबत बप्पी लहरी यांनी संगीतबद्ध केले होते. हे गाणे मिथुन आणि श्रीदेवी यांच्यासाठी केले होते. जॉनी मेरा नाम या चित्रपटातील त्यांचे पलभर के लिए हे गाणे किस किस बँग बेंगलुरू नावाच्या the Simpson भागामध्ये वापरण्यात आले होते. अशी गाणी सच अ लाँग जर्नी आणि साईड स्ट्रीट यासह अनेक चित्रपटांमध्ये दाखवली गेली आहेत. किशोर कुमार यांच्यासारख्या गायकाचा शोध घेण्यासाठी सोनी टी व्हीने के फॉर किशोर या दूरचित्रवाणी गायन स्पर्धेचे आयोजन केले होते. शेवटच्या काळात किशोर कुमार यांनी अनिल कपूरच्या पहिल्या चित्रपटासाठी ओ सात दिन व तसेच त्याच्या पहिल्या सुपरहिट चित्रपटासाठी मिस्टर इंडियासाठी गाणे गायले. तसेच आर डी बर्मनसाठी सागरची प्रसिद्ध गाणी गायली. याच कालावधीत त्यांनी निवृत्त होऊन खंडव्याला जाण्याचे ठरवले, परंतु तेरा ऑक्टोबर सत्त्याऐंशी रोजी हृदयविकाराने त्यांचे निधन झाले. त्यांचं पार्थिव खांडव्याला नेण्यात आला. दोन हजार बारामध्ये किशोर कुमार यांचे रिलीज न केलेले गाणे पंधरा पॉईंट सहा लाखांना ओशियनच्या सिनेफान ऑक्शन नवी दिल्ली येथे विकले गेले होते, जे कोणत्याही भारतीय गायकासाठी सर्वाधिक किंमत आहे. कुलवंत जानी यांनी लिहिलेले आणि उषा खन्ना यांनी संगीतबद्ध केलेले तुम्ही तो वो हो ते गाणे होते. हे गाणे राकेश कुमार यांच्या खेल तमाशा नावाच्या चित्रपटासाठी होते, जो कधीही बनला नाही. ऑक्टोबर सत्त्याऐंशीमध्ये किशोर कुमार यांच्या मृत्यूच्या तीन दिवस आधी हे गाणे रेकॉर्ड करण्यात आले होते. शहाण्णवमध्ये त्यांच्या मृत्यूच्या नं नऊ वर्षानंतर किशोर कुमारच्या साला मैं तो साहब बन गया या गाण्याचा वापर आणि आमिर खानवर चित्रित झालेला राजा हिंदुस्थानी यासाठी वापरण्यात आले. कुमार यांनी मूळतः दिलीप कुमारसाठी हे गाणे गायले होते. ते सगीना या चित्रपटाचे आहे. त्याच्या स्मृतीत मध्य प्रदेश सरकारने खंडवाच्या बाहेरील भागात स्मारक उभारले आहे. हे स्मारक सर्वांसाठी खुले आहे आणि त्यांच्या आयुष्याच्या आकाराचे पुतळे कमळाच्या आकाराच्या संरचनेत आहेत. यामध्ये मिनी थिएटर आणि त्यांना समर्पित संग्रहालय देखील आहे. प्रत्येक वर्षी त्यांच्या जयंती आणि पुण्यतिथीनिमित्त एक कार्यक्रम आयोजित केला जातो आणि बरेच चाहते सहभागी होतात. प्रत्येक वर्षी त्यांच्या जयंती आणि पुण्यतिथीनिमित्त एक कार्यक्रम आयोजित केला जातो. किशोर कुमार यांनी चार वेळा लग्न केले. त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव रुमा गुहा ठाकूरता उर्फ रुमा घोष होते. किशोर कुमार रुमा घोषबरोबर एकोणीसशे पन्नास ते अठ्ठावन्न सालापर्यंत राहिले. किशोर कुमार यांची दुसरी पत्नी ही प्रख्यात अभिनेत्री मधुबाला. मधुबालाने किशोर कुमारांसोबत चलती का नाम गाडी सारख्या बऱ्याच चित्रपटात काम केले. त्यांचा विवाह एकोणीसशे एकसष्ट साली झाला. मधुबाला ही मुसलमान होती, त्यामुळे दोघांनी कोर्टात लग्न केले.
असे सांगण्यात येते की या लग्नासाठी किशोर कुमार यांनी धर्मांतर करून आपले नाव करीम अब्दुल असे ठेवले होते. नंतर मधुबाला ऑपरेशनसाठी लंडनला गेली, परंतु डॉक्टरांनी ऑपरेशन केले नाही कारण तिची वाचण्याची शक्यता फार कमी होते. हे लग्न नऊ वर्ष टिकले. मधुबालाचा मृत्यू तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसत्तर साली झाला. किशोर कुमार यांचे तिसरे लग्न योगिता बाली यांच्याशी शहात्तरमध्ये झाले व ते चार ऑगस्ट अठ्ठ्याहत्तर पर्यंत टिकले. नंतर किशोर कुमार यांनी एकोणीसशे ऐंशी साली लीना चंदावरकर यांच्याशी लग्न केले. किशोर कुमार यांना रुमापासून अमित कुमार व लीनापासून सुमित कुमार ही दोन अपत्य आहेत. रेकॉर्डिंग दरम्यान जेव्हा त्यांचा सेक्रेटरी निर्मात्याने पैसे भरल्याची पुष्टी करत तेव्हाच ते गाणे म्हणत असत. एकदा जेव्हा त्यांना कळले की आपली थकबाकी पूर्णपणे भरली नाही तेव्हा त्यांनी त्यांच्या चेहऱ्याच्या एका बाजूला मेकअप केलेला दिसला. जेव्हा दिग्दर्शकाने त्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांना उत्तर दिले, अर्धे पैसे तर अर्धाच मेकअप करा. खरं तर आनंद हा चित्रपट किशोर आणि मेहमूद अली मुख्य भूमिकेत असणार होता. या चित्रपटाचे दिग्दर्शक ऋषिकेश मुखर्जी यांना किशोर कुमारांशी या प्रोजेक्टवर चर्चा करण्यासाठी सांगितले होते. मात्र किशोर कुमारच्या घरी गेले असता गैरसमज झाल्यामुळे किशोर यांच्या द्वारपालाने त्यांना हुसकावून लावले. एका बंगाली माणसाने आयोजित केलेल्या स्टेज शोसाठी किशोर कुमार यांना मोबदला मिळाला नव्हता आणि जर त्याने कधी घरी भेट दिली तर आपल्या माणसाला हाकलून देण्याची सूचना किशोर कुमारांनी आपल्या द्वारपालाला दिली होती. यामुळे मेहमूदलाही हा चित्रपट सोडावा लागला. नवीन अभिनेते राजेश खन्ना आणि अमिताभ बच्चन या चित्रपटाचे साईन अप झाले. पैसे नाही काम नाही असे सिद्धांत असूनही कधीकधी निर्माते पैसे देण्यास तयार असतानाही कुमार यांनी विनामूल्य रेकॉर्ड केले. अशा चित्रपटांमध्ये राजेश खन्ना आणि डॅनी डेन्झोंगपा यांनी तयार केलेल्या चित्रपटांचा समावेश आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की सांगा, नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटूया एक नवीन वेगळा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.